तर गोष्ट आहे vadnerbhairav या गावाची. शेकडो वर्षांचा इतिहास अंगा खांद्यावर घेऊन मिरवणारे vadnerbhairav. vadner आणि भैरव ही दोन वेगळी गावं होती. नदीलगत असलेल्या वडाच्या झाडांचा समूह म्हणजे vadner आणि भैरवनाथाच्या मंदिरामुळे त्या गावाला भैरव असे नाव पडले होते. पण कालांतराने दोन गाव एक झाले. त्यात होळकर आणि शिंदे यांच्या घराण्यातील एक व्यवहारी नोंद सापडते. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी भैरवनाथाच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. तेव्हापासून ही दोन गावं कायमची एकत्र यावी यासाठी ग्वाल्हेरच्या शिंदेंना त्यांनी वणीच्या महसूलमध्ये असलेल्या vadner गावच्या बदल्यात chandwad महसूलमध्ये पाचोरे, शिरवाडे आणि आहेरगाव दिले. नेत्रावती नदीकाठी वसलेले हे गाव मल्लांसाठी, बारा बलुतेदारांची बाजारपेठ, द्राक्षबाग, पानमळ्यांसाठी प्रसिद्ध आहे. ही संत जीवनेश्वर काळूबाबा यांची जन्मभूमी आहे. त्यांची समाधी आणि आश्रम vadner शिरवाडे रस्त्याला बघायला मिळतो. पूर्वी या गावात सतत दरोडे पडत.